स्वामी विवेकानंद नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने सर्व ग्राहकांना, सभासदांना ही दीपावली सुख समृद्धीची आणि भरभराटी जावं अशी मी स्वामी विवेकानंद पतसंस्थेच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. स्वामी विवेकानंद पतसंस्थेनं यावर्षी सभासदांना 10% डिव्हिडंड, कर्मचाऱ्यांना 2 महिन्याचा पगार या ठिकाणी जाहीर केलेला आहे आणि संस्था 40 ते 10 ते 50 कोटीच्या ठेवीच्या गटामध्ये संस्थेला नुकताच कर्नाटक येथे कुमटा या ठिकाणी दीपस्तंभ पुरस्काराने राज्य फेडरेशनने या ठिकाणी सन्मानित केलं आहे आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्याने या ठिकाणी आस्तागाव, केलवड आणि कोलार या ठिकाणी 3 शाखेला नुकतीच परवानगी या ठिकाणी मिळाली आहे. थोड्याच दिवसामध्ये या 3 शाखा या ठिकाणी सुरू, संस्थेची प्रगती या ठिकाणी जोमाने सुरू झालेली आहे. संस्था 50 लाख रुपये मायनसमध्ये असताना 2011ला आपण या ठिकाणी कामकाज हातात घेतलं आणि संस्थेच्या आज सुमारे 25 कोटी रुपयाच्या ठेवी या ठिकाणी झालेल्या आहे. संस्था आज रोजी आपणा सर्वांच्या ठेवीदारांच्या आशीर्वादानं, कर्जदारांच्या सहकार्याने या ठिकाणी संस्था, त्याचप्रमाणे कर्मचारी असतील, या ठिकाणी दैनिक मंगळ ठेव प्रतिनिधी असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने संस्थेने ची गौरव या ठिकाणी चालू आहे. पुन्हा एकदा सर्व ठेवीदार, नागरिक आणि सभासदांना ही दीपावलीच्या पुन्हा एकदा आपण हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.